सोलापूरकरांनो नमस्कार. येस न्यूज मराठीसाठी मी शिवाजी सुरवसे. मी सध्या उभा आहे कारंबा पंप हाऊस या ठिकाणी. गेल्या 1.5 महिन्यापासून उजनी धरणाच्या डाव्या कॅनलमधून जे काही पाणी सोडलं जातं ते या एकरूख सिंचन योजनेमध्ये आणलं जातं आहे. कारंबा पंप हाऊस या ठिकाणी हे आलेलं पाणी इथं उपसा करून अशा पद्धतीनं एकरूख तलावामध्ये नेलं जात आहे. आणि या एकरूख तलावामधून हा जो आपल्याला अथांग दिसतोय असा हा हे एकरूख तसेच हिप्परगा तलाव आपण याला म्हणतो. या एकरूख तलावातून हे पाणी दक्षिण Solapur आणि अक्कलकोट या तालुक्यातील 71 गावांना पाणी देण्यासाठी या कारंबा पंप हाऊसमध्ये उजनी धरणातून पाणी सोडण्यात आलं आहे, जे कॅनॉलमधून जवळपास महिना 1.5 महिन्यानंतर या ठिकाणी पोहोचलेलं आहे. आपल्याला माहीतच आहे की 5 नोव्हेंबरपासून उजनी धरणातून कॅनॉलद्वारे 2800 क्युसेक्स एवढ्या वेगाने पाणी सोडण्यात येत होतं. आज हे पाणी 1000 क्युसेक्स ठेवण्यात आलं आहे. त्यामुळे येत्या 3-4 दिवसात उजनीतून सोडण्यात येणारं पाणी बंद होईल आणि इथं देखील 7 ते 8 दिवसानंतर हे पाणी बंद होईल. सध्या हेच कारंबा पंप हाऊसमधलं पाणी एकरूख तलावामध्ये गेले असून एकरूख तलावामधून रामपूर तलाव आणि रामपूर तलावामधून हणमगाव आदी विविध छोट्या छोट्या बंधाऱ्यामध्ये हे पाणी भरून घेतलं जात आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की यंदाच्या वर्षी पाऊस कमी झाला आणि त्यामुळे उजनी धरण फक्त 70% भरलं. या कालावधीमध्ये म्हणजेच 2 महिन्याच्या कालावधीमध्ये आपण जवळपास 47% पाणी संपवलेलं आहे आणि आता 23% पाणी पुढील आपल्याला जूनपर्यंत वापरायचं आहे. कारंबा पंप हाऊस इथलं हे पाणी आहे, जे की मोहोळ येथील कॅनलमधून हे पाणी एकरूख जवळ आले आणि इथं उपसा सिंचन म्हणजेच लिफ्ट इरिगेशनद्वारे हे पाणी उचलून या एकरूखच्या कॅनलमध्ये टाकलं जात आहे. हे दृश्य असं एकरूखच्या कॅनलमध्ये आहे आणि इथून पुढं पाणी हे हिप्परगा म्हणजेच एकरूख तलावामध्ये मिक्स होत आहे. हिप्परगा तलावातून Solapur शहराला देखील 5 MLD एवढा पाणी पुरवठा होतो आणि याच ठिकाणावरून एकरूख उपसा सिंचन योजनेतून अक्कलकोट तसेच दक्षिण Solapur च्या काही गावांना देखील पाणी पुरवठा केला जातो. त्यामुळं बऱ्याच दिवसानंतर या कारंबा पंप हाऊस या ठिकाणी असं सुंदर दृश्य आपल्याला दिसतंय. हे पिण्याच्या पाण्यासाठी दक्षिण Solapur आणि अक्कलकोटसाठी एकरूख तलावामधून हे पाणी घेऊन जाण्यासाठी कारंबा पंप हाऊस या ठिकाणी हे पंपिंग सुरू असल्याचं आपल्याला दिसतंय. या ठिकाणी जवळपास 6 पंप आहेत, मात्र पाणी कमी असल्यामुळं फक्त एकच पंप सुरू आहे. एक अतिशय सुंदर धबधबा आहे की काय असंच आपल्याला हे पाणी पाहिल्यावर वाटतं.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये 199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये 499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.